हा, गावाला
तर गाईज, इथे सानू बोलून राहिली होती आणि म्हणून राहिली होती की सो गाईज, आम्ही चाललो आहे गावाला आणि ही आहे धनुताई आणि ही आहे आई. आणि ती पूर्ण वेळेपर्यंत ब- बोलूनच राहिली होती, तीच सांगून राहिली आहे सर्व. मला सांगायची वेगळी काही गरज पडत नव्हती, म्हणून मी पहिल्या क्लिपमध्ये आवाज नाही वाढवला आहे आणि टाकला आहे, म्हणजे ॲड नाही केला आहे आणि या याच्यामध्ये मी करून राहिली आहे. तर आता आमची सानू पण सुद्धा हे करते आणि आम्ही जात आहे बाहेरगावी, म्हणून बसमध्येच तेवढीच क्लिप घेतली आहे, जास्त काही घेणं नाही झालं आहे. आणि आम्ही लवकर निघलो घरून, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा खूप जास्त उशीर झाला आहे. आणि घरी आल्याबरोबर सानू लागली आहे खेळायला आणि माझं उन्हीच्यानं हालत खराब झाली आहे म्हणून मी लेटली आहे. आणि या बाईला काही वाटत नाही आहे वाटते, ही तर लागली आहे मस्त खेळायला. आता वाजले आहे सव्वा पाच आणि मी फायनली आली आहे घरी. तर आम्ही बहुतेक घरी आलो आत्ताच पावणे पाचला काहीतरी किंवा पाचला आलो असेल, जास्त वेळ नाही झाला आहे. आलो, चेंज वगैरे केलं आणि डोकं एवढं भयानक दुखून राहिलं आता, एवढी खतरनाक ऊन होती, एवढी खतरनाक ऊन होती का बापरे. आणि त्यात सानूसोबत होती, ते एक टेन्शन वेगळंच की सानूसोबत होती आणि कुठे गेली काय गेली सकाळी सांगू नाही शकली मी. डायरेक्टली बसमध्येच व्हिडिओ चालू केला होता. तर आमचं काम होतं बाहेरगावी, तर आम्ही बाहेरगावी गेलो होतो, मी, आई, सानू, जे की दिसलंच होतं ब्लॉगमध्ये. नाही दे मग ना नाही पित मी आता मला. आणि आता घरी आलो आम्ही आणि निंबू सरबत पिणं चालू आहे. तर कारण का ऊन एवढी होती आणि डोकं पण दुखत आहे आणि का जेवण वगैरे नव्हतं केलं, फक्त नाश्ता करून गेलो होतो आम्ही पोहे. तर त्याच्यामुळे पण होतं एक त्रास. आणि मग नंतर काहीच नाही खाल्लं, आईचा तर उपवास होता आज, तर त्याच्यामुळे तर आईने काहीच नाही खाल्लं. आणि सानूनी फक्त पुढे पुढेच खाल्ले, तिने पण नाही खाल्लं काहीच. आणि जेवली ती एक पोळी. तर या मग लिंबू सरबत प्यायला छान आहे, तेवढंच ऊन कमी झाली तर झाली, ऊन नाही लागली पाहिजे. आणि आता डोकं आहे तर थोडंसं आराम करते आणि मग नंतर कामाला वगैरे लागते. सानू आली आणि लागली खेळायला. कुठे गेली कुठे गेली हे बघा इकडे आली आणि ते लागली खेळायला. आणि आई आता सध्या तर आहे कामाला, थांब म्हटलं तर आता लागते काय तर कामाला, थोडी पण थांबत नाही, खूपच घाई करते कामाची पण आई. आपल्याला थोडंसं आता बाहेरून आलो, थकलो, थोडंसं आराम करा दहा पंधरा मिनिटे लागते पटकन कामाला, मग तिच्या नादात आपल्याला पण लागावं लागतं. माझं झोप आहे, झोपा वाटत आहे, कारण का सकाळी आज सातला सुटले मी त्याच्यामुळे. चला मी नंतर कंटिन्यू करते, आता मी सरबत वगैरे घेते, थोडासा आराम करते.